कृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय दु-, दुधामध्ये, कवळ्या दुधामध्ये शेवई बनवतो. तर शेवई बघा इथे किती छान अशी मस्त झालेली आहे आणि खूप चवसुद्धा आहे आणि खूप टेस्टीसुद्धा आहे. आपण गुळापासून बनवलेली आहे, तर एकच नंबर होते. मी तुम्हाला डिशमध्ये घेऊन दाखवते. तर बघा किती छान अशी इथं मस्त आपल्याली डिश तयार आहे. शेवई, शेवईपासून बनवलेलं नाश्ता लहान मुलांसाठी एकच नंबर. तर चला वेळ वाया न घालवता याची रेसिपी कशी बनवायची ते बघूया. इथे आपण कवळं दूध गरम करून घेतलेले आहे, म्हणजे गरम करायला ठेवलेले आहे. इथे मी थोडीशी शेवई घेतलेली आहे आणि ती आपल्याला थोडीशी पाण्यामध्ये घालून घ्यायची आहे. मी ते एक ग्लास पाणी घेतलेले आहे, थोडंसं मी शेवई पाण्यात घालून घेणार आहे. रवा शेवई आहे, तुम्ही थोडीशी बारीक शेवई घेतली तरीही चालते, पण मी इथे एकदम बारीक अशी शेवई घेतलेली आहे, रवा शेवई. इथे मी कढई गरम करायला ठेवली, एक चमचा तूप घालून घेतलेले आहे. इकडे तूप छान गरम झालं, आपण शेवई इकडे पाण्यामधली तुपामध्ये घालून घ्यायची आहे, छान परतून घेऊया. आपण इकडे दुधामध्ये गूळ घालून घेऊया. शेवई छान अशी परतून घ्यायची आपल्याला.
कवळ्या दुधामधला नाश्ता घरातल्या सर्वांसाठी बनवूया, खूप चविष्ट आणि खूप छान होतो.
मुलांच्या लहान भुकेसाठी खूप छान नाश्ता आहे हा, आणि मोठे पण खाऊ शकतात, तसं काही नाही, पण खूप छान तयारी होते इथं. खूप चव देते हे तुपामध्ये शेवई अशी थोडीशी ओलसर करून आणि थोडीशी परतून घेतली तर त्याच्यामध्ये आपण कवळं दूध घालणार आहोत. तुम्ही साधं दूध जरी घातलं तरी पण खूप छान लागते, खूप भन्नाट लागते. आता इकडे दूध छान असं फुटलेलं आहे आणि खूप छान असं मस्त शिजलेलं पण आहे. आता आपण इकडे कढईमध्ये ओतून घेऊया आणि शेवई सुद्धा छान अशी मस्त परतून झालेली आहे. छान अशी आपल्याला शेवई आता दुधामध्ये शिजवून घ्यायची आहे. तर बघा किती छान अशी इथं आपल्यावाली शेवई तयार झालेली आहे दुधामध्ये. तर खूप छान अशी, आणि मुलं खूप आवडीनं खात्यात, पुरत नाही असे एवढे छान असं आवडीनं खातात. ज्यांच्याकडे पण दूध आणि शेवई अवेलेबल आहे त्यांनी अशी रेसिपी करून बघावा मुलांसाठी. मुलं खूप आवडीनं खातात आणि खूप चव देते. त्याच्यामध्ये गूळ असतो ना, गूळ आणि खूप भन्नाट चव लागते, एकच नंबर लागते. एवढे छान असे मस्तपैकी आपल्याला ही शेवई दुधातली शेवई होते कवळ्या दुधामधली. तर नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. मी तुम्हाला एखाद्या डिशमध्ये काढून दाखवते. तर बघा किती छान अशी इथं मस्तपैकी आपल्याली शेवई छान अशी मस्त झालेली आहे दुधामधली शेवई. तर खूप छान अशी मस्त लागते, चव पण खूप असते याला. तर बघा किती छान मस्त झालेली आहे. आता गॅस बंद करूया. तर बघा किती छान अशी इथं आपल्याला दुधातली कवळ्या दुधातली शेवई तयार आहे.
थोडी सुद्धा रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा आणि अशी शेवई करून बघा. धन्यवाद.